ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये कल्पनाचे डोळे आता कायमचे उघडलेले आहेत. मुळातच या सगळ्यामध्ये प्रतापला आधीपासूनच काही गोष्टींची शंका कुशंका वाटत असताना त्याने आता मनावरती घेत खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये आता सायली अर्जुनच्या मदतीने प्रियाचं भांडं फोडण्यासाठी प्रतापने पुढाकार घेत आता इकडे कल्पनाचे पण डोळे उघडलेत. कल्पनाला या सगळ्यामध्ये सायलीचं महत्त्व, सायली या सगळ्यामध्ये किती खरी आहे हे सगळं समजल्यानंतर कल्पनाने माफी मागत सायलीला खरंच मला माफ कर, मी त्या मूर्ख तन्वीच्या बोलण्यामध्ये आले आणि कशी चुकीची गोष्ट करून बसले, कसं तुला इग्नोर केलं, खरंच मला कळत नाहीये, मला माफ कर, एकदा मला माफ करून एक संधी दे, आपण पूर्णाजींच्या समोर सुद्धा तन्वीचं खरं रूप आणू, असं म्हणत शेवटी सायलीची जीत झालेली आहे. या सगळ्यामध्ये आता असं काय घडलंय की ज्याच्यामुळे प्रियाचं खरं रूप कल्पनाच्या समोर आलंय? कल्पनाने हात जोडून माफी मागितले, प्रतापने अशी काय साथ दिले अर्जुन, सायली आणि चैतन्याला की ज्याच्यामुळे प्रियाचं खरं रूप समोर येत अश्विनची या सगळ्यामधून सुटका करून घ्यायला पाहिजे हे प्रतापला समजलंय. नक्की काय घडलंय, कसं घडलंय, एका व्हिडिओने हे सत्य कसं समोर आलंय, सगळं सगळं पा इकडे आता सगळेजण निघून गेल्यावरती सायली अर्जुनला सांगते, मला कळतच नाहीये की प्रिया असं किती वेळा आणि का खोटं बोलतीये. अर्जुन म्हणतो, का म्हणजे काय, तिची फितरतच आहे ना खोटं बोलण्याची. जर तिची फितरत खोटं बोलण्याची आहे तर ती या सगळ्यामध्ये खरं का बोलेल, ती खरं बोलणारच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, आणि ती आत्ता प्रतिमा त्यांना भेटायला गेली होती असं म्हटली. मग मला तुम्ही एक सांगा, मागच्या वेळेला सुद्धा आता ती प्रतिमा त्यांना भेटायला जाते, प्रतिमा त्यांना भेटायला जाते असं म्हणत म्हणत जर का त्यांच्याकडे गेलीच नाही आणि त्यांना खोटं तिने जर का ठरवलेलं असेल तर या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्या खरं बोलत होत्या आणि हीच खोटं बोलत होती हे सिद्ध होतंय ना? अर्जुन म्हणतो हो, आणि आज सुद्धा ती तेच करायला निघाली आहे. उद्या जर का ती घरी जाऊन आली असती आणि प्रतिमा आत्या म्हटली असती की या सगळ्यामध्ये आता मला माहिती नाहीये ही आली होती की नाही, मग काय, मग ही काय सांगणार, ही सांगणार की नाही मी घरी आले होते पण या सगळ्यामध्ये आता तुमचंच लक्ष नव्हतं किंवा तुम्ही तुझ्या लक्षातच राहिलं नाही काही गोष्टी, असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये अर्जुन म्हणतो नाही नाही, पण ही असं कुठेतरी जात आहे आणि मला कळत नाहीये की हे खोटं बोलून जाण्याचं हिला कारण तरी काय. आपल्याला या सगळ्यामध्ये आता या सत्यांचा उलगडा झालाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते नाही, काहीही झालं तरी ही जर का घरच्यांना फसवत असेल तर मात्र या सगळ्यामध्ये हिला आता आपण काहीही करून एक्सपोज करायलाच पाहिजे. काय करायचं, कसं करायचं काहीही कळत नसताना या सगळ्यामध्ये आता इकडे सायली सांगते, नाही, ही आत्तापर्यंत आपल्या बाबतीत जे काही निर्णय घेत होती तेथपर्यंत आपण गप्प बसलो होतो, पण यापुढे यापुढे आता गप्प बसून आपल्याला चालणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता सायली निश्चय करते, काहीही झालं तरी या प्रियाचं भांडं फोडायचं म्हणजे फोडायचं. त्याच वेळेला तिकडे मधुभाऊ येतात. मधुभाऊ सांगायला लागतात, काल रात्री प्रियाच्या रूममधून खूप मोठ्या मोठ्याने भांडणाचा आवाज येत होता. यावरती अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना, अश्विनला हा खोटारडेपणा ॲक्च्युली माहिती नाही आहे, त्याला कळत नाही आहे आणि त्यामुळे तो या सगळ्या मूर्ख हिच्या बोलण्यामध्ये येतोय. बायकोचा बैल झालाय बैल अक्षरशः. मला काहीच कळत नाही आहे की याला या सगळ्यामध्ये आता आपण कसं समजवायचं आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते सायली, नाही, आता काहीही झालं ना तरी दोन म्हणजे प्रत्येक वेळेला प्रिया ह्या घरातून निघून कुठे जाते हे सत्य शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे सत्य शोधायचं म्हणजे शोधायचंच. असं म्हणत आता मात्र काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्याचा शोध घेण्यासाठी सायली आता प्रियाच्या या सगळ्या कारस्थानांना पर्दाफाश करायला रात्रीच्या वेळेला तिचा पाठलाग करत निघते. आणि त्याच वेळेला महिपत प्रियाला कॉल करतो. प्रियाला कॉल करून महिपत सांगायला लागतो, काय काय खबर बात, तिकडे काय मिळालंय आश्रमातलं? यावरती प्रियाला ॲक्च्युली माहिती मिळालेली असते की आश्रमामध्ये काहीतरी खूप महत्त्वाची माहिती मिळाली. मग ती महिपतला सांगते, हो, मला अर्जुन आणि हे यांचं बोलणं मी ऐकलंय, काहीतरी माहिती मिळाली पण काय ते मला समजलं नाही. यावरती मग आता सांगायला लागतो महिपत, हे बघ, काहीही झालं तरी लवकरात लवकर मला ती माहिती हवी आहे, ती माहिती घेऊन माझ्याजवळ पोच, नाहीतर नाहीतर तुझी गाठ काय केलंय काल माहिती आहे ना मी त्या माणसाला, तीच गाठ तुझी मी करणार. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, नाही नाही, मी लवकरात लवकर तुम्हाला भेटायला येते, आधी ह्यांच्याकडे काय माहिती मिळाले का बघते. असं म्हणत प्रिया रात्रीच्या वेळेला आता सायलीच्या रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न करते, पण सायली तिला तिथेच अडकवते आणि खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये आमच्या रूममध्ये घुसण्याचं काम केलंस तर तू काय धंदे करतेस काय नाही मला सगळं सगळं माहिती आहे आणि त्यामुळे आमच्या रूममध्ये येऊन तू पुरावे नष्ट करण्याचं काम करतेस ना. यावरती ती सांगायला लागते, मी का पुरावे नष्ट करू, काय गरज पडले मला पुरावे नष्ट करण्याची, मी काही पुरावे नष्ट वगैरे करत नाहीये. मला या सगळ्यामध्ये आता इतकंच फक्त माहिती आहे की तू ना तू या घरामध्ये स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी मला खोटारडी करत आहेस. सायली म्हणते, ठीक आहे, तुला आमच्या रूममध्ये यायला नको सांगितलंय, रात्रीच्या वेळेला लपून छपून काय. मग मात्र प्रिया त्यावेळेला तिकडून निघून जाते, पण नंतर सायली तिच्यावरती वॉच ठेवते. ज्या वेळेला सायली तिच्यावरती वॉच ठेवते तेव्हा प्रिया आपल्या रूममध्ये काहीतरी शोधाशोध करते आणि निघून गेलेली आहे हे तिला कळतं. प्रिया सायली विचार करते, नक्कीच नक्कीच जर का ही माहिती महिपतसाठी हवी असेल तर ही महिपतला भेटायला जाणार ही गोष्ट शंभर टक्के. मग सायली तिचा पाठलाग सायली प्रियाच्या मागावर जाते तेव्हा प्रिया महिपतकडे आलेली असते आणि महिपत म्हणतो, काय झालं, काय पुरावा सापडला? काही पुरावा सापडला असेल तरच इकडे थांब, नाहीतर. यावरती प्रिया सांगते, नाही, मी त्यांच्या रूममध्ये गेले होते. ते लोक आश्रमात गेल्यावरती त्यांना काही पुरावा सापडलाय का हे पाहण्यासाठी मी त्यांच्या रूममध्ये गेले होते, पण पण तोपर्यंत ती सायली तिकडे आली. यावर महिपत म्हणतो, ते बरोबर आहे, तुला प्रत्येक वेळेला हा आला तो आला इतकंच बोलता येतं ना तुला, बाकी मला ही माहिती मिळाली ती माहिती मिळाली असं का सांगायला होतच नाहीये. कसं आहे तुला ना फक्त तुझ्या विरोधात काही ना काहीतरी कारस्थानं चालू असतात. सायली विचार करते, अच्छा म्हणजे या कारणासाठी ही इकडे आली होती आणि या कारणासाठी हिने आता आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या रूममध्ये येऊन काही ना बाई शोधण्याचा प्रयत्न करत होती. नाही नाही, या प्रियाचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आता आणलंच पाहिजे, नाहीतर ना काही खरं नाहीये. सायली लगेच प्रियाचा व्हिडिओ बनवायला लागते. महिपतसोबत ती जे काही बोलत असते त्या सगळ्याचा व्हिडिओ आता सायलीकडे असतो. त्यानंतर सायली आता घरी येते. मग आता अर्जुन सांगतो घरी येतो. इकडे सायली पण मागोमाग घरी येते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, आता तन्वी कुठे आहे? काल तन्वी खोटं बोलली, आज तन्वी खोटं बोलते, मग तन्वी कुठे आहे? यावर प्रतापला घेऊन अर्जुन रूममध्ये येतो, पण रूममध्ये पण तन्वी नसते. यावर ती कल्पना म्हणते, काय झालं असेल? कालसुद्धा मला आता काही गोष्टी खटकल्या होत्या. यावरती प्रताप कल्पनाला म्हणतो, कल्पना मला सुद्धा खटकलं. अशा काही गोष्टी असतात का की या सगळ्यामध्ये आता ती तिकडे घरी गेली, आईकडे चालली होती, आपल्याला सांग सांगून नाही गेली. बरं तिकडे गेल्यावर ती गेटवरती कोणीच नाहीये, ती घरी पण फोन करून कळवत नाहीये आणि त्यानंतर मग ती डायरेक्ट मैत्रिणीकडे जाते, अश्विनला मेसेज करते. नाही, मला खूप गोष्टी काहीतरी चुकीच्या वाटतात आणि काल रात्री ज्याप्रमाणे अश्विन तिकडून निघून गेला ना, मला काही गोष्टींचा वेगळाच धसका बसलेला आहे. मला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता अश्विन तिच्यावर चिडला होता, म्हणजे अश्विनने तिला फक्त वाचवण्यासाठी हे केलेलं आहे असं मला राहून राहून वाटतंय. असं म्हटल्यावरती अर्जुन तिला प्रिया तिकडे येते. प्रिया आल्यावरती अर्जुन म्हणतो, कुठे गेली होतीस? यावरती प्रिया सांगते, हे बघ तुला सांगायची मला काही गरज नाहीये, मी अश्विनला जे सांगायचे ते सांगायला तिकडे गेले होते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा अश्विनला नको, मला नको सांगूस, पण या सगळ्यामध्ये बाकी घरच्यांना सांगायला तर बांधील आहेस ना? यावरती मग आता सांगायला लागते प्रिया, मी गेले होते मैत्रिणीकडे. कल्पना म्हणते, अगं कोणत्या मैत्रिणीकडे गेली होतीस तू? त्यावरती मग मात्र इकडे आता प्रिया थोडीशी सटपटते, कारण तिला अशा प्रश्नांची उत्तरं द्यायची सवय नसते. प्रताप म्हणतो, हो तन्वी, म्हणजे कसं झालंय हल्ली तुझं जरा जास्तच झालंय, तू अशी अचानकपणे जातेस, या सगळ्यामध्ये अशी अचानकपणे हे करतेस, आम्हाला काहीच कळत नाहीये.
कुठे गेली होतीस तू? यावरती मग आता सायली सांगते, मी कुठं सांगते कुठे गेली होती, असं म्हणत सायली तो व्हिडिओ दाखवते. आता तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर येतो आणि त्याच वेळेला महिपत सोबत असलेल्या प्रियाचं सगळं बोलणं समोर येतो. अर्जुन म्हणतो, याच्या आधीसुद्धा हिने प्रतिमा आत्यांना वेळ ठरवलं होतं की ही घरी गेली होती. त्यावेळेला सुद्धा ती घरी गेली नव्हती, कारण त्या दिवशीचं C C T V footage आम्ही सगळ्यांनी शोधून काढलेलं आहे आणि हे C C T V footage या सगळ्यामध्ये आता आपल्याला सांगू शकतं की नक्की काय घडलं होतं आणि काय घडलं नव्हतं ते. आता हे C C T V footage सगळ्यांनी बघा, असं म्हणत अर्जुन ते सुद्धा C C T V footage दाखवतो. त्यानंतर मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये व्हिडिओसुद्धा दाखवतो की या व्हिडिओमध्ये आता ही गेली होती ती म्हणजे इकडे महिपत शिकरेकडे आणि महिपत शिकरेकडे हिचे काय लागेबांधे आहेत, महिपत शिकरेला या सगळ्यामध्ये आता ही कोणत्या कारणासाठी गेली होती हे मात्र आता तिलाच विचारा. यामध्ये ती सांगतीये की ही आमच्या रूममध्ये आली होती. आमच्या रूममध्ये येऊन आता तिने या सगळ्यामध्ये जे काही पेपर आहेत ते पेपर घेण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पेपर घेऊन ती आमच्या रूममधून ज्या वेळेला आता इकडे शोधण्याचा प्रयत्न करत होती ना, तिला पेपर भेटले नाही. सायलीने तिला रंगेहात पकडलं आणि त्यामुळे तिला कोणतेही पेपर भेटले नाहीत आणि काय आम्ही आश्रमाच्या संदर्भातले पुरावे शोधतोय हे तिला समजलं नाही. पण त्यामुळे तिला आता महिपतच्या इकडे जाऊन त्याची माफी मागायला जी लागली ना, ती याच्यामध्ये सगळी सगळी रेकॉर्ड झालेली आहे, असं म्हणत अर्जुन आता सगळा पुराव्यानिशी सगळं सत्य समोर आणतो आणि फायनली प्रियाचा पर्दाफाश झालेला. कल्पना म्हणते, काय चाललंय हे तन्वी? म्हणजे तू या सगळ्यामध्ये असा खोटारडेपणा करत त्या महिपत शिकरेच्या घरी गेलेलीस. त्या दिवशी प्रतिमाला खोटं ठरवलंस, आज या सगळ्यामध्ये आता तू पुन्हा एकदा अश्विनला खोटं ठरवलंस आणि तुझ्या या गोड गोड बोलण्याला बोलून अश्विन पण आमच्याशी खोटं बोलला. काहीतरी गडबड केलेस तू, आता तुला मी सोडणार नाहीये. का खोटं बोललीस तू आमच्याशी? यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा नको त्या गोष्ट नको त्या व्यक्तींवरती विश्वास ठेवला ना की हे असंच होत असतं. सायलीचा सच्चेपणा तुम्हाला दिसला नाही आणि तुम्ही तन्वीवरती विश्वास ठेवलात, सायलीवरती दरवेळेला अविश्वास ठेवलात. त्यावरती कल्पना म्हणते, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली की मी या वेळेला हिच्यावरती विश्वास ठेवला. या आधीसुद्धा तन्वी कित्येक वेळा खोटं बोलले, पण मला वाटलं ती सुधारली असेल, पण आज आज तर सिद्ध झालेलं आहे की या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी ज्या काही आता ही खोटं बोलत आहे त्या माझ्या समोर आल्यात. मग मात्र आता इकडे धक्का बसल्यावरती कल्पना खूपच या सगळ्यामध्ये गडबडते आणि गडबडलेली कल्पना आता स्वतःलाच या सगळ्यामध्ये दोष द्यायला लागते. तोपर्यंत सायली आपल्या रूममध्ये रडत रडत निघून सायली निघून गेल्यावरती कल्पना तिच्याकडे येते. कल्पना तिला आता सांगायला लागते, सायली सायली दार उघड.
खरंच मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती अर्जुन विचार करतो, उशिरा का होईना पण मम्माला या सगळ्यामध्ये शहाणपण आलेलं आहे आणि तो आता आपल्या आईकडे पाहायला लागतो. तोपर्यंत आता कल्पना म्हणायला लागते, सायली खरंच दार उघड, मला तुझी माफी मागायची आहे, मी या सगळ्यामध्ये चुकले, खरंच मी चुकले. असं म्हटल्यावरती सायली आता दार उघड. सायलीने दार उघडल्यावरती कल्पना तिच्या जवळ येते. कल्पना जवळ येते आणि कल्पना म्हणते, सायली अगं का मी चुकले, का चुकले, या सगळ्याचा माझ्याकडे काहीही म्हणजे माझ्याकडे काही शब्दच नाही आहेत की मी अशी का वागले, पण या सगळ्यामध्ये तुझ्यावरती अविश्वास का दाखवला ही गोष्ट माझी मला सलती आहे. खरंच मला माफ कर. तू या घरात आलीस ना तेव्हापासून मी तुला ओळखते आणि तरीसुद्धा तरीसुद्धा मी असा वेडेपणा केला, या गोष्टीचं मला खूप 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 वाईट वाटते. मी तुला या सगळ्यामध्ये ओळखायला चुकले आणि खरंच मला या सगळ्यामध्ये तू माफ कर. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली रडायला लागते. आई मला माहिती होतं काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवणार. मला खात्री होती की तुम्ही कुणीही माझी साथ दिली नाही तरी तुम्ही माझी साथ देणार. कल्पना म्हणते, तुझ्या या विश्वासाला मी पात्र ठरले नाही. या सगळ्यामध्ये आता सायली सांगते, नाही आई, आता याचप्रमाणे मला पूर्णाईंचं पण मन जिंक. यावरती प्रताप म्हणतो, काळजी करू नको, काळजी करू नको, आम्ही तुझ्याच पाठीशी आहोत. आपण या सगळ्यामध्ये आता पूर्णाईला पूर्णाईला पण आपण हे सगळं सांगूया. आणि आता तिला समजलेलंच आहे, पण अजूनही तिचा तन्वीवरचा विश्वास काही उडालेला नाही आहे. आणि आता या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्या पाठीशी आहोत बाळा. खरं तर या सगळ्यामध्ये आता अश्विनचं सुद्धा आपल्याला मन बदलायला पाहिजे. अश्विनला या सगळ्यामध्ये इकडे आपल्याला लवकरात लवकर भानावर आणलं पाहिजे. ती जर का महिपत आणि आता साक्षीची माणूस असेल तर ती खोटी साक्ष देत आहे हे पण खरं. आणि मग ती या सगळ्यामध्ये काय माहिती आपल्या घरात सुद्धा अश्विनसोबत लग्न करून कदाचित या सगळ्यामध्ये आता ती तुमच्या काय पुरावे शोधताय किंवा काय या सगळ्यामध्ये हे करताय हे शोधायला आली असेल तर आपल्याला सावध राहायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे कल्पना आणि प्रताप हे दोघंही जण सायलीच्या बाजूने कल्पना पेटून उठते आणि ती सांगते, काही नाही, आपलं घर फोडायला आलेल्या या घरभेदीला मी सोडणार नाही. ज्या ज्या महिपतने माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं, ज्या महिपतने मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला, माझ्या अर्जुनला किडनॅप केलं, सायलीला पण किडनॅप केलं होतं, त्या महिपतच्या सोबत जाऊन मिळणारी ही माझी सून असूच शकत नाही. मी या सगळ्यामध्ये तिला कधी कधी माफ करणार नाही. असं म्हणत कल्पना चिडते आणि काहीही झालं तरीसुद्धा प्रियाचा खरा चेहरा पूर्णाजी, रविराज आणि अश्विन यांच्यासमोर आणून त्यांचे डोळे उघडायचं हे ती ठरवते. आता हे सगळं कल्पना कसं करणार आहे? कल्पना आणि या सगळ्यामध्ये प्रताप हे एकमेकांची मदत करत काय करणार पाहणं रंजक ठरतं.